नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर सकाळ सकाळ आता वाजले 11:20, 11:21 झालेत. तर आता आपण चाललो खालती मार्केटला. पहिला नाश्ता करूया, त्याच्यानंतर खाली जाऊया. कारण का तुम्हाला थांबले समजत असेल की आज आपण तर कोळंबी बिर्याणीसाठी जे जे काय साहित्य लागेल ते आता आपण खाली जाणार आहोत मार्केटला आणि मार्केटमधून घेऊन येणार आहोत. तर आता पहिला नाश्ता करूया. नाश्त्याला जाय डोसा आणि चटणी, तर खाऊया फटाफट आणि निघूया खाली. तर मित्रांनो आता पोहोचलो आपण मार्केटमध्ये आणि हे आपल्या सामानाची थैली आणि सामान घेऊया आणि जाऊया वरती. आज मार्केटला गर्दी पण नाही जास्त वाटतं. आता घ्यायचं काळी मिरी आणि लवंग. तर इथे म्हातारी बसते ती नाही, आहे समोरच आहे. आणि पाट पण घ्यायचे. कैसा पॅकेट आहे अंडी? पॅकेट कैसा है? काली मिरी है ना?
हाँ, काली दो ले तो
अच्छा, ये कितने का है सिंगल?
5 का है।
हाँ, दो दे ना.
दो दिया ना, दो लिया ना,
बस ठीक आहे, बस.
बस।
चला आता ते पण घेतलेलं मसाला वगैरे. आता बिर्याणीचे तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. हे आपलं असल्फा मार्केट गणपती मंदिर, इथून जाऊया. तर आपल्या दुकानाच्या इथून घेतलेले आहेत 1.5 kg तांदूळ बासमती. हा कुठला तांदूळ आहे?
बासमती बिर्याणी तांदूळ आहे.
कोलम नाही ना?
नाही, कोलम वेगळा असतो.
अच्छा अच्छा, तो पण बिर्याणीसाठी यूज केला जातो.
बरेच जण करतात.
हां हां हां.
भात सुट्टा होतो ना मग.
आता जाऊया आणि कोथिंबीर वगैरे बघूया. हो, कोथिंबीर कशी आहे? 20. चला कोथिंबीर कडूपत्ता पण घेतलेला आहे. आता फक्त मच्छी राहिली आहे. मच्छी आणि काळी मिरी घेतलेली आहे. आता आपण जाऊया मच्छी घ्यायला. मच्छी घेऊन घरी जाऊया. तर बघूया कोळंबी कशी आहे, कारण महाग असणार हा मला. आणि ऊन पण आणि मळब पण आहे, मध्ये मध्ये ऊन आहे, मध्ये मध्ये मळब आहे, त्याच्यामुळे गरम भरपूर होत आहे. वातावरण बघा, एकदम क्लायमेट खराब झालं आहे. मच्छीवाला इकडे भेटेल आपल्याला, तर इकडे जाऊया आणि मच्छी बघूया. कुपा घेतलेला आपल्याला, कुपा पाहिजे तर कुपा घेतलेला आहे. आता कोळंबी घेऊया आणि जाऊया. कोळंबी आपल्याला प्रॉन्स बिर्याणी बनवायची आहे, त्यासाठी कोळंबी हवी आहे. कोळंबी असेल नसेल बघूया. आहे वाटतं, आहे वाटतं.
कोळंबी अरे कसा वाटा?
कोळंबी 100 100 रुपये. ते 200ला 3 आहे सोललेली, ते 100ला 3 आहे, ते 100चा वाटा, हा 100चा.
हा ओके. चला मित्रांनो, फायनली मच्छी घेतलेली आहे आणि आपल्याला 100ला वाटा दिला. 100ला वाटा ठीक होता, तरी पण मोठा होता, काय एवढा बारीक पण नव्हता आणि कोळंबी पण मीडियम आहे. तर आता जाऊया फटाफट घरी आणि तयारी करूया. जे काही तयारी ते तुम्हाला दाखवतो. आता आपण टोमॅटो बारीक करूया आणि इकडे तांदूळ बिर्याणीचे भिजसे घातलेले आहेत आणि टोमॅटो, कोथिंबीर, कडीपत्ता आणि ह्या झाडाची पाना <laughs> आणि लवंग, इलायची आणि सुहाना बिर्याणी मसाला, अशा काही गोष्टी आपण खालून आणलेल्या आहेत. त्या इकडे एका साईडला ठेवूया. 5 टोमॅटो कापून घेऊया चुटकी बरोबर.
इकडं बहिणी भांडी द्यायला काय येत नाही. भांड द्या ना तुम्ही.
आणि कोळंबी दाखव वहिनी केवढी आहे, पाय काढ. एवढीशी अशी वाटो बनलो, केवढी होते आणि केवढं वाटो बनलो. टोमॅटो कापून झालेला आहे. आता कांदा पूर्ण बारीक करू.
मग चौरस
हे एका साईडला घे.
याच्यात टाका. मी पेस्ट करेन.
वहिनी तिकडे मिक्सर लावला नाही, पेस्ट करते. आणि इकडे आपण टोमॅटो बारीक करून दिला. तर एवढा कांदा चिरून झालाय. अजून एक कांदा, 2 कांदे होते, अजून 2 म्हणजे 4 कांदे. आणि याला वहिनी मॅग्नेट करून ठेवला नाही. काय काय मसाला, आलं लसूण पेस्ट आणि लिंबू.
आलं लसूण पेस्ट, लिंबूचा रस,
हा, आणि इकडे आम्ही कोपा पण घेतलेला आहे. इकडे कोपा वहिनी घेत आहे, हे बघा.
मसाला बारीक करतो. आलं लसणाची पेस्ट वगैरे
मसाला लावताय. आता कोथिंबीर धुवून घेऊया जरा मस्त की जरा कोथिंबीर. हा एवढा मसाला जसा सगळा रेडी केलेला आहे. वहिनी तिकडे फोडणी देत. हा इकडे भात शिजतोय मस्त की तेजपत्ता वगैरे टाकून. आणि इकडे आम्ही तुपाची फोडणी दिलेली आहे. तुम्ही टाकला तर तेल पण टाकू शकता, पण आम्ही गावचं घी जे ओरिजिनल ते यूज केलंय. सोनू आमचा इकडे मोबाईलवरती गेम
कोथिंबीर धुवली नाही का?
पण हा चम्मच ना. हा, तर अशा प्रकारे आता कांदा आणि टोमॅटो चांगला मॅग्नेट झाला, लालसर करून घ्यायचा. मी कांदा खात नाही तरी पण बघा तळूची किती हौस. असा लालसर करून घेतला की जरा चव पण चांगली येते.
टच नाही करायचं. हळद, आलं लसूण,
चला आता वहिनी हळद टाकते, आलं लसूणची पेस्ट.
लाल मसाला,
आणि आपले पिंटू पण आलाय आणि आमचा सोनू पण आलाय. सोनू हाय कर, हाय. यस,
गरम मसाला, धना पावडर, धना पावडर टाकणार.
गरम मसाला टाकायचा आता. हा, धना पावडर. आमचा किचन जरा छोटा आहे तर जरा सांभाळून घ्यावा. मस्त मसाल्याची अशी तरी बसली पाहिजे. आमची वहिनी रेसिपीवाली आहे, स्वतःच्या मनान बनवताय मस्तपैकी. आणि असा लालसर करून मस्तपैकी खमंग असा वास येईपर्यंत, सुगंध येईपर्यंत जरा असा फ्राय करायचा. मसाला जरा भाजले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता कोळंबी जी आपण मॅग्नेट करून ठेवली ती आता टाकायची आतमध्ये. आणि परत एकदा असा फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि तेलाची फोडणी न देता आम्ही तुपाची दिलेली आहे.
आपले हे शिजायला
आता मीठ चवीनुसार. मस्त असा लालसर झालाय आणि असं लालसरच झालं पाहिजे मस्तपैकी. तरी बघा कशी दिसते एकदम चणचणीत.
5 मिनिटं त्याला शिजवणार आहे.
हा, वहिनी आमची बोलते 5 मिनिटं शिजवणार आहे. वहिनी बोल बोल.
नको.
वहिनीला आता काय टेन्शन नाही, वहिनीला आता व्हिडिओची सवय झाली आमच्या.
होय काय पण
होय मस्त सुगंध बघा एकदम खमंग मस्त असा सुगंध भारी आला, एकदम लाल लाल झाला मस्त.
कशाचं बनवलं? बनवलं ना कोणी
आणि आमच्या सोनूच्या टीम मध्ये सोनूने आमच्या काय अरे देवा युट्यूब चॅनल खोलला ना, कुणी खोलला ना? आरवने. किती गेलं व्ह्यू, किती गेलं
560.
शॉर्ट्सला? चांगलं मस्त. आणि आमचा सोनू बघा बाहेर, हा बघ कसा आला, हा बघ, हा बघ. चल, चल, ये, चल, चल, चल घरात, चप्पल काढ, चप्पल काढ, चल घरात. साला तुला बसायला मी कुठं सांगितलं, कुठे बसायला सांगितलं? बस तिथं गप्पा. मांडी घाल, मांडी, मांडी अशी घालतात सोनू, मांडी घाल. आता याला देवासारखा शांत बसवलाय, पण देवासारखा शांत बसणार नाही. बस शांत, डोळे बंद कर आणि 10 मिनिटं बसायचं तसाच. हा मी नाही मारत डोळ्याला लाईट, 10 मिनिटं तसंच बस.
त्यामध्ये कोलंबी
आता कोळंबी चांगली शिजलेली आहे आणि त्यामध्ये आता भात मिक्स केला नाही वहिनी. सुगंध पण मस्त आला एकदम रावस, मसाला चांगला लागलाय.
आणि आम्ही हे लवंग वगैरे काढून नाही घेतलेलं, काढून घेणार असेल तर काढून पण घेऊ शकता, पण ठेवा म्हणजे जेणेकरून चव लागेल राईसला. आणि वरून तूप टाकणार ना लास्टला, कोथिंबीर.
तूप आणि
आता किती मिनिटं ह्या शिजवायचा? भात शिजवून तर भात तर शिजलेला आहे, डायरेक्ट 15 मिनिटं ना.
10 मिनिटं.
गॅस स्लो आहे की फास्ट स्लो आहे?
स्लो.
आमची 1 किलो बिर्याणी आहे, 1 किलो.
1 किलो नाही हो, अर्धा किलो तांदूळ घेतले.
मग हा, मी 1.5 किलो आणलेले, पण त्याच्यातले अर्धा किलो घेतलेले.
एका टायमाचीच बनवली आहे संध्याकाळी, कारण कुपा घेतात.
हा, एका टायमाची. संध्याकाळी आमचा परत कुपा आहे, कुपा मच्छी संध्याकाळी तर जबरदस्त, आणि आता पण जबरदस्त मजा येणार. हो का, भारी लाल का तिखटपणा आलाय. इथे नको, वरती असं पकड. हा असं पकड. वहिनीन तवा ठेवला ना तिकडे, आणि तव्यावरती आता टोप ठेवतो. तू ये इकडे साईड.
जड आहे.
हा, दम दम बिर्याणी काय बोलतात मग?
तर नाही, ते लागेल ना खालून, म्हणून आम्ही तवा ठेवलाय.
हा, करपेल म्हणून. हा, करपेल म्हणून वहिनीन बघा खाली तवा ठेवला, त्याच्यावरती हा टोप ठेवला, जेणेकरून खाली करपणार नाही, करपणार नाही काय. आणि तू काय काय खातो? बिर्याणी खातो, मग काय खातो? आणि पिठी भात, आणि सकाळचा समोसा, सकाळचा मेंदूवडा. त्याचा मेंदूवडा फेमस आहे. आणि पिठी भात नाही. तू पिठी भात कसे खाते? बिर्याणी खाणार नाही हा का? सूर्यांकडं, सूर्याकडे कसं, सूर्य कोण आहे? सूर्य मामा ना, मग तो तर सूर्य म्हणतो त्याच्यावर. मग
पण मला सगळ्यात आवडतात.
सूर्य म्हणतात तर सूर्य मामा म्हणायचा.
चिकन लॉलीपॉप आवडतो.
Chicken lollipop. आणि मगाशी गाणं खायला म्हणत होतं सुनीता, मगाशी गाणं खायला म्हणत होतं एकवीरा आईचा, एकवीरा आईचा गाणं म्हणून दाखव.
आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगाने
हा, आणि रंगाने सजवलं ह्या कडवायचं. तर मगाशी काय म्हणालस?
हा फोटो ही काढा.
सजवला.
तर मगाशी सोनू काय म्हणालेलं?
अय गाणा
हा, रंगाने सुजवला
इकडे बघा.
म्हणतो हा.
असा म्हणालो मगाशी.
हे बंगलं.
कोळू आमचं सोनू. वहिनी काय ते सांगता? वहिनी आता मस्त की साजूक तूप, आणि या तूप ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही. आमचा वहिनी गावांना आणला नाही.
तूप असला की तुपाची पण चव मस्त लागतं. गावच्या तुपाची उलट चव चांगली, मुंबईपेक्षा गावच्या तुपाची चव चांगली. त्याच्यामुळे जास्तीत जास्त अवॉइड करा तुम्ही की गावचं तूप असेल तर मुंबईच्या तुपाला मला वाटत नाही की एवढी चव असेल. तर आता तिकडे वहिनी दम म्हणजे हे करायला ठेवला नाही व्यवस्थित, तव्यावरती भात म्हणजे टोप ठेवला नाही तो. आपण इथे काकडी सोडून घेतलेली आहे हे बघा. आणि आता याचे पीस करू. आणि इथे कुपा बघा आपल्याला मस्त की मॅग्नेट दिसतोय, मसाला बिसाला लावून. आज रेसिपीची पूर्ण घरात एकदम तयारी आहे जोरदार आणि मजा येणार आहे. आणि आता वाजलं संध्याकाळचं दुपारचं 2:19, तर 2:19 भूक पण लागली आहे. आता फटाफट फटाफट करू आणि लवकरात लवकर जेवूया आपण आणि कशी झाली ते तुम्हाला सांगतो. आता सगळं बिर्याणीचं सामान वगैरे झालेलं आहे, बिर्याणी वगैरे झालेली आहे आमची करून. तर आता इथे फ्राय करायला टाकला नाही वरती हा कोळंबी प्रॉन्स बिर्याणी राईस.
कोलंबी राईस.
तर आता ठेवलेला आपण कुपा, माझा फेवरेट, मला कुपा मच्छी आवडते. बाकी त्या दिवशी काल कुठला होता, हलवा होता, हलवा पण चांगला लागला, एकच काटा असतो पण कुपा पण बेस्ट.
हलवा काल
कुपा मच्छीमध्ये ना प्रोटीन चांगलं असतं, प्रोटीन जास्त असतं, तर प्रोटीन बेस्ट बॉडीसाठी.
तुम्हाला आवडतं दुसऱ्यांना नाही.
आता झिंझिन लावायचे आपण जरा व्यवस्थित. आणि कुपा मच्छी बघा तिथं मस्त पैकी आणि चांगलं दिला. तिकडे डाळ.
सोनूला हलवा आवडतो.
नो आता बसलो आपण जेवायला 2:41 ला. भूक लागली झाला विनूकडे दिला. तर अशी काय बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी. स्वतः जेवूया आपण. दादा वगैरे पण आलाय, सोनू आणि वहिनी पण आहे. काकडी सलाड,
कांदा कापायचे.
कांदा नको राहू दे, जेवूया. आणि कशी आहे ती तुम्हाला सांगतो. सोनू भारी आली आहे.
हा मग
आणि मगाशी सांगायचं विसरलो मित्रांनो, तर आपण याच्यात काजूचे गर पण टाकलेले आहेत, ते दाखवले नाही, पण आता जर याच्यातून भेटले तर तुम्हाला हाय का दाखवतो.
हाय भरपूर.
सलाड बनवायचं ना.
हे बघा काजूचे गर, प्रॉन्स शोध आणि खा. <laughs> डिश रेडी केलेली आहे, प्रॉन्स बिर्याणी राईस आणि कांदा आणि काकडी.
बघा बघा.
तर अर्धा टोप आपला संपलेला आहे. तर हा आता बिर्याणी सांगतो तुम्हाला कशी झाली आणि कशी नाही, जरा टेस्ट करतो. तोंडाला पाणी सुटलाय. ज्या मनाने सुगंध जेवढा चांगला येतो त्या मनाने खरोखर चांगली झाली असेल.
वाटी भेटते ह्याच्यावर.
शेजवान चटणी पाहिजे होती.
आहे शेजवान चटणी.
हाय.
जुन्या.
सुनू काढ जा. आणि चांगली झाली आहे, मस्त चव चांगली आहे, मस्त आली आहे.
असं वाटतं फ्राईड राईस झाला.
आणि शेजवान चटणी आणता.
जेवतो आणि नंतर भेटतो. चला मंडळीनो, आता संध्याकाळचे वाजले 6:45. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि मग जर आम्ही बाहेर टाइमपास करत होतो, पोरं वगैरे होतो, आकाश वगैरे. तर हा ब्लॉग आता इथेच एंड करूया. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर अक्षय कुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.